आज तुम्ही गोदावरी मराठवाडा पाट बंधारे विभागासाठी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी उपोषण केलं होतं काय तोडका निघाल त्याच्यावर आज रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून गोदावरी विकास महामंडळ कार्यालयासमोर जे आंदोलन उपोषण बोजी समोर चालू होतं त्यामध्ये मूळ मागणी अशी होती की तिथं आपले कार्यकारी संचालक साहेब आहेत किरणवार साहेब संतोष तिरंवार यांना जातीय मानसेकडून जाणीवपूर्वक मागास सूर्य गुप्तेदारांना कंत्राटदाराला कामापासून वंचित ठेवत यांना अनेक वर्षापासून आपण वारंवार पत्रव्यवहार करतो सुशिक्षित बेरोजगार अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा रिपब्लिकन मोर्चाच्या माध्यमातून असेल हा लढा आपण उभा केला होता शासनाचा नियम एकंदरीत पाहिला तर सहकारी बेरोजगार आणि ओपन असं तीन टप्पे असतात या रे याचा हा जो काही टप्पे असतात त्याचा रेशो यांनी कुठल्याही प्रकारे आजपर्यंत पाहिला नाही यामध्ये तेहतीस टक्के हा सहकार्याला असतो तेहतीस टक्के बेरोज बेरोजगारांना असतो आणि उर्वरित चौतीस टक्के असतो हा ओपन निर्णयसाठी असतो परंतु मधुर ज्या संस्था आहेत त्यांना जे काही लोक आहेत स्थानिकचे हे सर्व कामं एकत्रित करून छोट्या मोठ्या सर्व कामं एकत्रित करायचे आणि कंत्राटदारांना मोठमोठ्या कंत्राटदारांना श्रीमंतांना कामं देण्याचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे याचा कळस आणि घाट हाताला आहे हे आपली मूळ बाजू करून त्यांच्या आणून त्यांचं काम आपण रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून केलं आणि मूळ मागणी त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी आज, आज आपल्याला त्यांच्यातर्फे एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सर्व सांगितलं की तुमच्या संपूर्ण ज्या काही मागण्या आहेत जसं की सहकारी बेरोजगार आणि ओपन तेहतीस तेतीस आणि प्रमाणे जे काही कामं वाटण्याचा आपला रो रेशो आहे त्याप्रमाणे नियमानुसार आम्ही कामं वाटणार तुमपूर्ण आणि तुमच्या आत पूर्णपणे मागण्या मांडल्या गेल्या आणि ओपन असेल किंवा सहकारी असेल किंवा मजूर संस्कार बेरोजगार असेल कृषी रोजगार अभियंता या सर्वांना कामं वाटण्याचं काम व मागासवर्गीयांना जे काही गुत्ते आहेत त्यांना कामावरून वंचित ठेवण्याचं जे काही काम, काम, काम करू होते ते सुद्धा ते इथून पुढं आपले कामं येतील व पूर्णपणे नियमातच आम्ही रेषे पाहणार आज त्यांनी आज लेखी पत्राद्वारे आपल्याला गवळी दिली त्या अनुषंगानं आपण उपस्थित स्थगित करत किती मागासवर्गीय गुत्तेदार आणि त्यांना केव्हापासून वंचित ठेवलं बघायला गेलं तर मी प्रामाणिकपणे सांगतो आत्तापर्यंत डब्ल्यू डी असेल इरिगेशन असेल पाटबंधारे असेल फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल या ठिकाणी अनेक मागासवर्य कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि मागासवर्गीय कॉन्ट्रॅक्टर छोटे मोठे कामं करण्याचं काम करतात जेणेकरून ऑफलाईन टेंडरमध्ये दहा लाखाचं काम असतात किंवा दहा दहा लाखाचे जे काही कामाचे टप्पे पाडले जातात जेव्हा शासनाने एक बिल्डिंग एक जॉब तो नवीन जी आर काढला परंतु छोट्या मोठ्या कामात त्यांचा उदरनिर्वाह चालतो जे काही कार्यकर्ता असतात काही कॉन्ट्रॅक्टर असतात परंतु हा कॉन्ट्रॅक्टर अन्याय होता आणि कंत्राटदाराला कुठलेही छोटे मोठे कामं मिळत नव्हते हे कामं मिळावं ही मूळ आपली मागणी होती यासाठी आपण गेल्या दीड वर्षापासून लढा उभा करतो परंतु आजच्या आजच्या दिवशी आपल्याला एक आनंदाचा दिवस म्हणून सांगते की त्यांनी इथून पुढं हा नियम आम्ही पाहणार आणि मागासवर्गीय कंत्राटदाराला कुठल्याही प्रकारचं काम हो वंचित ठेवणार नाही अनेक मागासवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आहेत बोलायला गेलं तर शंभर दिवशी असतील पण हे पूर्ण उदाहरण यांचं जाऊन साधा यांचं होतं परंतु या कामापास त्यांना वंचित ठेवलं गेलं होतं पण इथून पुढे शंभर टक्के दे कामं देतील अशी मला खात्री वाटते त्यांनी लेखी स्वरूपाच्यानंतर चर्चाही झाली आज समक्षद्यांसोबत बैठक करून ही सर्व मिटिंग करत आहेत कार्यकारी संचालकांनी जर इथून पुढं जर तुमच्या मागणीची अंमलबजावणी केली नाही तर पुढचा पवित्र काय राहणार आता शंभर टक्के चालू जर यांनी जर कंटाळदारांना मागं सूर्यंत्रणाला काम करून वंचित ठेवणं जर काम केलं तर हे जातीय मानसिकेतून हे जाणीवपूरक दूर ठेवतात हे ग्रहीत धरून यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचं आम्ही काम करू ही आमची मूळ मागणी जी आहे की यांच्यावर ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा परंतु हे आज ज्या काही मागण्या मान्य करत आहेत त्याबद्दल आम्हाला आनंदाची गोष्ट आहे पण यांनी जर खरंच केलं नाही तर यांच्या मनामध्ये कुठेतरी मागास होल्याबद्दल जातीय ते निर्माण आहे हे ग्रहित धरून आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करण्याचं काम करणार